नमस्कार. भूमी खूपच अस्वस्थ असते, कारण संकर्षणच्या बोलण्यापुढे तिचं काहीच चाललेलं नसतं. खरं सांगायचं तर भूमीला खूपच टेन्शन आलेलं असतं. भूमी स्वतःच म्हणत असते, मी काय करू, मला माझ्या आकाशला भेटायचं आहे, पण हा संकर्षण ज्या पद्धतीने वागतोय ना ते चुकीचं आहे, पण त्यांना समजतच नाही. पण काहीही झालं तरी मला माझ्या आकाशला भेटायचं आहे म्हणजे आहे, आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेवढ्यात मात्र तिथे संकर्षणची सासू आलेली असते आणि संकर्षणची सासू भूमीला बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं माझ्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करायला आलेस का? का अशी वागतेस? आत्ताच्या आता इथून चालती पड. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, हे बघा काकू, मी तुमच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करायला वगैरे काही आलेलं नाही. खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणंच पटत नाही आहे. काकू प्लीज जरा विचार करा, मी तुमच्या मुलीचा संसार उद्ध्वस्त का करेन? काकू माझ्या मनी ध्यानीसुद्धा ते नाही हो, प्लीज काकू प्लीज. त्यावेळेला मात्र मोठ्यानी संकर्षणची सासू बोलते, कसा विश्वास ठेवायचा मी तुझ्यावरती? मुळात मी तुझ्यावरती विश्वासच ठेवू शकत नाही आणि मला तुझ्याशी काहीच बोलायची गरजच वाटत नाही. आता तर सगळं काही संपल्यासारखंच आहे आणि लवकरात लवकर मला आता सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आहे. प्लीज आता सगळं काही नीट केलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षणची सासू बोलते, खरं सांगू का, तू इथे आलीसच कशाला? आत्ताच्या आत्ता तू इथून चालती पड. आणि ती भूमीला त्या बेडरूममधून खेचत खेचत बाहेर आणते आणि उंबरठ्याच्या बाहेर जोरात फेकते. त्यावेळेला संकर्षण मोठ्याने ओरडतो, काय चाललंय हे? तुम्ही असं नाही वागू शकत. त्यावेळेला संकर्षणची सासू बोलते, मी काय वागायचं आणि काय नाही हे तुम्ही मला सांगायची गरज नाही. हे माझ्या मुलीचं घर आहे आणि माझ्या नातवासाठी काय योग्य आणि काय चूक हे मी बघेन, तुम्ही बोलायची गरज नाही. त्यावेळेला संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काय चाललंय काय तुमचं? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? लायकी तरी आहे का तुमची? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, जाऊ देत, मला या सर्व गोष्टींचा कंटाळा आलाय. हे बघा काकू, मी मुद्दामून इथे नाही आले, तर मला जबरदस्तीने इथे आणण्यात आलंय. काकू मी इथे काय येईल, माझा खरंच खूप छान संसार चालू आहे, पण तुमच्या या जावयाला असं वाटतं की त्याची बायको जी कायमची त्यांच्या आयुष्यातून निघून गेले ती माझ्या नवऱ्यामुळे, पण त्यांना समजतच नाही की हा एक अपघात होता. ते स्वतःच्या मुलाचा विचार करतायत, पण माझ्या मुलीचं काय? माझ्या मुलीला मात्र ते दूरच करतायत ना.
तिच्या वडिलांपासून? जरा तरी यांनी विचार करायला पाहिजे, पण हा माणूस मात्र विचार करतच नाही. आता मात्र मला काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही आहे आणि मला कोणाचंच काही ऐकायची गरज वाटत नाही. लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे. त्याच वेळेला लगेच संकर्षण बोलतो, भूमी तुम्ही जाऊन वर बसा. त्यावेळेला लगेच संकर्षणची सासू बोलते, एक मिनिट, तुला वर जाऊन बसायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर आता बोलायचं नाही म्हणजे नाही. आणि प्लीज या गोष्टीचा नीट विचार करा, नाहीतर सगळं काही नीटच होणार नाही. त्यावेळेला लगेच भूमी संकर्षणला बोलते, प्लीज डॉक्टर संकर्षण, मला कळतंय की तुम्हाला खूपच राग आलाय, पण प्लीज डॉक्टर संकर्षण जरा तरी विचार करा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण भूमीला बोलतो, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता कोणाचं काहीच ऐकणार नाही आणि लवकरात लवकर आता सगळ्याच गोष्टी मी नीट करणार आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण तुला मात्र तुझ्या नवऱ्याजवळ जाऊ देणार नाही म्हणजे नाही. आता मात्र लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करणार. तेव्हा मात्र खूपच राग संकर्षणला आलेला असतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन. तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करा, पण शेवटी माझं एकच म्हणणं आहे, ते म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी माझ्या आकाशजवळ जाणारच आणि माझ्या आकाशजवळ गेल्याशिवाय मी राहणार नाही. त्यावेळेला मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षणला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला संकर्षण मोठ्याने बोलतो, हिम्मत तुमची माझ्या आकाश जवळ जाऊन दाखवायची, मला सुद्धा बघायचं आहे तुम्ही तुमच्या आकाशजवळ कसं जाता ते.
खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता लवकरात लवकर एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला कायमचं उद्ध्वस्त करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, पण तुम्हाला मात्र उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र संकर्षणला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला भूमी बोलते, काय आहे ना संकर्षण, तुम्हाला जे काही वागायचं आहे ते वागा, पण तुम्ही कितीही काही वागला तरीसुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर मला एका गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे काही झालं तरी मी माझ्या आकाशजवळ जाणारच. आणि तेवढ्यात संकर्षणची सासू बोलते, भूमी चल, मी आहे ना, तू काळजी करू नकोस. भूमी, मुळात तुला काळजी करायची गरजच नाही, मी तुझ्या सोबत असताना तुला कोणीही त्रास देणार नाही, चल तू. आणि शेवटी संकर्षणची सासू भूमीला घेऊन जात असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवा भूमी, तुम्ही मला दिलेला शब्द मोडताय. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, नाही, मी तुम्हाला दिलेला शब्द नाही मोडत आहे, तर तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तुम्हाला समजत नाहीये की तुम्ही किती मोठी चूक करताय. तेव्हा लगेच संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण मोठ्याने बोलतो, आता सगळंच काही संपलं, काहीही झालं तरीसुद्धा मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आणि जर का मला भूमीला शिक्षा द्यायची असेल तर मात्र मला माझ्या सासूला घराबाहेर काढावं लागेल. तेव्हा मात्र भूमी संकर्षणकडे बघत असते आणि संकर्षणला म्हणते, संकर्षण तुम्ही प्लीज समजून घ्या, तुम्ही काय वागता या गोष्टीचा विचार करा, मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही आहे. संकर्षण प्लीज तुम्ही जर का या गोष्टीचा विचार केला तर बरं होईल. तेव्हा मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकण्यात इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा लगेच संकर्षण मोठ्याने बोलतो, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आता सगळं संपलं. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण प्लीज तुम्ही विचार करा आणि बोला, मला तुमच्याशी वाद घालायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर संकर्षणला त्याची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.